श्री चैतन्य कानिफनाथ आश्रम पुनतगाव, श्रीरामपूर येथील इस्कॉनचे प्रभुदास, लोणी बुद्रुक वैजापूर, पानगव्हाण, सावळीविहीर बुद्रुक, अस्तगाव आणि पंचकृषीतील सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबांच्या चरणी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन केलं. हरिभक्तीपरायण मंगलताई आगलावे यांचं सुश्राव्य अशा प्रकारचं प्रवचन या ठिकाणी झालं. सविताताई आबासाहेब आवताडे सरलाबेट यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी तिसऱ्या वर्षी अन्नदान सेवा या ठिकाणी संपन्न झाली आणि या पुण्यदायी सोहळ्याच्या निमित्तानं ओम श्री गणेशा शिव पार्वती नंदना आई जगदंबा शारदा मनमोहना नमो ज्ञानेश्वरा मुक्ताई निवृत्ती सोपान देवा नमो विठ्ठल रखुमाई जगजीवना होई कृपावंत प्रभू रामा गरुड हनुमंतराया. आदिनाथ गुरु सकळ सिद्धनाथाचे दत्तगुरु बालकात्री अनुसायाचे गंगागिरी सरलाबेट गजानन शेवगावचे समर्थ रामदास सज्जनगडाचे जगद्गुरु तुकोबा देवगावचे करीतो स्तवन कैलासगिरींचे घोटी गावचे सद्गुरु श्रीपाद भोलेनाथ शिवकुटी महंतपती आत्मारामगिरी चैतन्ययोगी मथुरा जती अलक्ष मुद्रा लावून शिव गोरक्षनाथ ध्यान करी. जुना पंचदशनाम आखाडा भस्म त्रिशूलधनी निशिदिनी भक्तांचे दुःख दूर करी नित्यानंदी रमतो नाच गाणे आरती करतो आत्ममंदिरी शंकनाथ गुंतो हरिरंगी नाचतो पाखंडी मताचे खंडन करतो संत मार्गे चालतो श्रीपाद बाबा नर्मदा मैया भोलेनाथाची भोळी भक्ती करीतो. अशी ही भोळी भक्ती या भक्ताची अठ्ठावीस वर्षापासनं या अधिष्ठानवर संपन्न होत आहे आणि या खऱ्या अर्थानं जगाच्या कल्याणार्थ श्री पंचदशनाम जुना आखाड्याच्या नियमाप्रमाणे सर्वांना या ठिकाणी नमो नारायण संप्रदायाच्या वतीनं सर्वांना या ठिकाणी जय हरी. आणि अधिष्ठानचं जे घोषवाक्य आहे हर हर महादेव घर घर महादेव, हर हर महादेव घर घर महादेव, नर्मदे हर जिंदगी भर आणि बम बम बोले मस्ती में डोले असं घोषवाक्य श्री नर्मदेश्वर संन्यासी आत्माराम गिरी ट्रस्ट निर्मळ पिंपरीच आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देवकष्टविती परोपकारे आणि या वतीनं एक सनातन संप्रदाय हर हर सं हर हर सनातन घर घर सं सनातन असं या सनातनचा कार्य अनादिकालापासून संत महात्म्यांनी केलं. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी मी महंत स्वामी आत्मारामगिरी या धर्माचा प्रचार आणि प्रसार करतो आणि माझ्या भाविक भक्तांना या ठिकाणी यशस्वी औदार्य, ज्ञान, आयुष्य आणि उत्तम असं आरोग्य सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबांनी माझ्या नर्मदेश्वरानं या ठिकाणी द्यावं अशी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी दत्तप्रभूंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. हरिभक्तीपरायण राजूभाऊ पवार यांनी या दत्तप्रभूंचं या ठिकाणी मूर्ती मंदिराच्या कलशरोहणासाठी दिलेली आहे. तसेच आदिशक्ती भगवती मातेची मूर्ती स्थापित झालेली आहे आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुदेव सर्व कार्येषु सर्वदा गजानन महाराजांची श्री गणेशाची या ठिकाणी मूर्ती स्थापित करण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे. आणि अशा या भगवंताच्या पावनभूमीमध्ये सर्वांचं या ठिकाणी कल्याण व्हावं अशी नर्मदेश्वराच्या आणि सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा जुना आखाड्याचे कैलासगिरींच्या चरणी मी या ठिकाणी कोटी कोटी वंदन करतो. हर हर महादेव, घर घर महादेव, नर्मदे हर, जिंदगी भर, बम बम भोले, मस्ती मिडोले अशा या पद्धतीचा जो वृत्तांत आहे या.
सत्तेचा महासंग्राम न्यूजसाठी प्रतिनिधी राजकुमार गडकरी, शिर्डी.